आपण पाहत आहात आपल्या हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये।
अल्पावधीत ग्राहकांच्या पसंतीस उतरलेला एकमेव बाजार म्हणजे संपदा सुपर मार्केट कुरळप. आमच्याकडे उच्च प्रतीचे धान्य, कडधान्य, सर्व प्रकारच्या डाळी, बेकरी प्रोडक्शन, दुग्धजन्य पदार्थ, रोजच्या वापरातील मसाले, कोल्ड्रिंक्स, प्लास्टिक वेअर्स, देवपूजेचे साहित्य, सर्व प्रकारची लोणची, पापड यासारखे नामवंत कंपन्यांचे खाद्यतेल व लहान मुलांसाठी गिफ्ट यासारख्या अनेक वस्तू एकाच छताखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच संपदा सुपर मार्केट कुरळप. आमचे खास वैशिष्ट्य म्हणजे महिला दिनानिमित्त 8 मार्च ते 31 मार्चपर्यंत महिलांसाठी व्हील साबणवर खास सूट. 10 रुपयांचा व्हील साबण फक्त 8 रुपये 50 पैसे दरात मिळणार. तसेच राजाराम बापू पाटील साखर कारखान्याची सभासद साखर उपलब्ध असून साखर कार्ड नोंदणी सुद्धा अगदी मोफत सुरू आहे. मग वाट कसली बघता? या, पहा आणि खरेदी करा. आमचा पत्ता संपदा सुपर मार्केट, कुरळप फाटा, कुरळप, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर 9975962891 आणि 9975552603. प्रोप्रायटर वर्षाराणी महादेव धनवडे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संपदा सुपर मार्केट, कुरळप, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
नमस्कार, माझं नाव संजय फडकर. आता इथं वारणा नदीवर एक तीन मुलं पोहायसाठी आलते, तीन चार मुलं. आणि इथं आल्यावरती त्यातला एक आदित्य दाभोळकर नावाचा मुलगा इथं गाडी लावली आणि कुत्रं बांधलं आणि इथून पुलावरती त्याने उडी मारली. आणि पाण्याचा फ्लो पण जास्त आहे नदीत पोहायला, म्हणजे ते असं पट्टीचाच पोहणारा पाहिजे. आणि तो असा पोहत पोहत या दारं लागून खाली गेला आणि थोड्या अंतरावर गेल्यावर तो बुडू लागला. बुडू लागल्यावर त्याचे मित्र इथं उभे होते, त्यांना आम्ही सूचना केली की ते खाली तो तुमचा मित्र आहे, त्याला जाऊन हे करा म्हणून. पण हे मुलं इकडून जास्त तोपर्यंत तो तिथं खाली त्या रिंगच्या जवळ पाण्यात बुडला तो आणि बुडला तो तिथंच गायब झाला. त्याला वाचवण्याचा प्रयत्न आम्ही पण केला, पण आम्हाला तो 10 मिनिटं पण आम्ही पोहलो, पण आम्हाला काही सापडला नाही. नंतर 10 मिनिटांना बाहेर आल्यावरती मग पोलिसांना फोन करून आम्ही बोललो.
नमस्ते, मी शहाजी भोसले चिकुर्डे. आज 16 तारीख, वार रविवार आणि दुपारी 3 वाजता आदित्य दाभोळकर, राहणार वारणा कोडोली, मुळगाव जेऊर, तर ते मित्रांच्या समवेत पोहायला असताना या चिकुर्डे बंधाऱ्यावरती उडी टाकली आणि पाण्याचा प्रवाह मोठा असल्यामुळं तो पाण्याच्या प्रवाहात खाली पोहत गेला. त्याचा त्या जीव घुटमळला आणि तो दिसेनासा झाला. आता प्रशासकीय पोलीस आणि प्रशासकीय यंत्रणा आलेली आहे. आता शोधकार्य चालू आहे. कुठल्याही प्रकारची बॉडी किंवा बाकी काही गोष्टी अजून हाती लागलेल्या नाही. सर्व तरुण मुलांनी येताना पहिल्यांदा पाण्याचं जजमेंट, पाण्याचा अभ्यास करून पाण्यात उतरावं, हीच विनंती.